नंतर। विला सन्ना। विला सन्ना सत्कार नंतर विलासांना विलासांना सत्कार नंतर आदरणीय आदित्य साहेब जय महाराष्ट्रा तू जास्ती ही सुरुवात आज नाशिक पासून करत आहे हा कार्यकर्ता मेळावा आहे आपला आणि मी आत्ताच सांगत होतो सगळ्यांना मंचावरचे सगळे नेत्यांना सांगत होतो पदाधिकाऱ्यांना सांगत होतो की माझा सत्कार करू नका अजून काम खूप करायचं आहे सत्कार फक्त खासदार साहेबांचा झाला पाहिजे आणि इकडच्या शिवसैनिकांचा झाला पाहिजे कारण ही लोकसभा निवडणूक निर्णायक होती ही लोकसभा निवडणूक एक महत्वाचा एक टप्पा होता आपल्या देशाच्या इतिहासात आणि भविष्यात देखील गेले दोन वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना ठीक आहे ठीक आहे बसतील बसतील त्यांच्या माध्यमातून आपण देशभरात जातो थोडं काढू दे फोटो अनेकदा इथे नाशकात आलेलो आहे मी आणि आपल्याशी संवाद साधलेला आहे मग ती शेतकऱ्यांसाठी असेल दौरा कधी युवकांसाठी असेल कधी महिलांसाठी असेल कधी आपली निष्ठा यात्रा असेल नाशिकमध्ये येणं जाणं राहिलेलंच आहे तसं गेल्या दहा वर्षात झालेलं आहे गेल्या पाच वर्षात म्हणजे सरकार असताना पण आणि नसताना पण इथे येऊन एक वेगळी ताकद एक प्रेरणा घेऊन जात असतो आणि आपल्याला आठवत असेल ह्याच वर्षी वर्षाच्या सुरुवातीला काळाराम मंदिरमध्ये येऊन श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि तिथपासूनची सुरुवात झाली आपल्या विजयाची आता कोणी रोखू नाही शकत आपल्याला कोणी आता अडवू शकत नाही कारण महाराष्ट्र आपल्या सोबत आहे महाराष्ट्राची जनता आपल्या सोबत आहे <laughs> आणि महाराष्ट्राचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो जसं नाशिक या पूर्ण मतदारसंघाचं अभिनंदन करतो त्यांचे आभार माना आलोय तसं आपण सगळेच कार्यकर्ता मग महिला पुरुष युवक युवती सगळ्यांचं अभिनंदन करतो की हा मोठा विजय आपण प्राप्त केला ज्या मिनिटाला वाजे साहेबांना आपण तिकीट दिलं होतं त्यांचा प्रचार सुरुवात झाली प्रचाराला सुरुवात झाली आणि ते फिरायला लागले प्रश्न अनेक उपस्थित झाले की आपण कसा होणार पुढे काय होणार लास्ट मिनिटाला आपण उमेदवार दिलेला शेवटच्या मिनिटाला उमेदवार दिलेला आहे जो काही एक लाट आपल्याला दिसायला लागली जी लाट दिसायला लागली त्यांच्या सोबत लोकांची प्रत्येक मतदारसंघातून जे सहाच्या सहा विधानसभाचे मतदारसंघात जे ला नाशिक लोकसभेत येतात सगळे जे काही सर्वे यायला लागले सगळे जे काही रिपोर्ट यायला लागले आपले कार्यकर्त्यांकडून रिपोर्ट यायला लागले हेच सांगत होते की साहेब चिंता करू नका आपला विजय हा पक्का आहे आणि तसा विजय तुम्ही करून दाखवला विजय मिळवून दाखवला ह्यासाठी आपलं अभिनंदन करतो मी अजून एका गोष्टीचं आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो मी आणि ह्या देशाचं अभिनंदन करतो की ही लढाई जी होती लोकसभेची आणि लढाईच होती ही काही निवडणूक नव्हती साधी सोपी निवडणूक नव्हती लढाई होती कारण आपल्या समोर जे काही बळ उभं होतं ते फक्त भाजपचं नव्हतं भाजप जो स्वतःला सर्वात मोठा पक्ष मानतो जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनल बॉन्ड भाजपाकडे जास्तीत जास्त पैसे भाजपाकडे जास्तीत जास्त त्यांचं जे काही मेंबरशिप ड्राईव्ह केली होती जगातला सर्वात मोठा पक्ष स्वतःला मानत होते असं भाजप आपल्या समोर होतं महाशक्ती भाजपची समोर होती दहा वर्ष बहुमताचं सरकार केंद्रातलं हे त्यांच्या सोबत होतं त्यांचे जे मित्रपक्ष आहेत मग मित्रपक्षांमध्ये कोण कौन कोण येतं ईडी आय टी सी बी आय सगळी यंत्रणा निवडणूक आयोग हे सगळं त्यांच्याबरोबर होतं आणि आपल्यासोबत जो होता तो आपल्या महाराष्ट्रातली जनता होती इकडचा मा, माणूस होता इकडची व्यक्ती होती आपल्यासोबत जी होती हो हो ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आपल्या ताकद आहे संविधान ते आपल्यासोबत होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी प्रेरणा दिली आपल्या ती सोबत होती आणि हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि आपल्या सोबत जे होते ते वंदे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद होता ती ताकद होती त्याच ताकदीने दाखवलेला आहे की ह्या देशामध्ये कोणाची मस्ती चालणार नाही कोणाचा माज चालणार नाही जर कोणाला वाटत असेल की हा महाराष्ट्र हा देश हा आमचा मालकाचा आहे ते आम्ही कदापि होऊ देणार नाही ह्या देशात चालेल तर संविधानच चालेल संविधानाचाच कायदा चालेल आणि लोकशाहीच चालेल हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे मला आठवतं जेव्हा एक्झिट पोल आले तीनशे पन्नास चारशे त्यांची घोषणा तर होतीच चार सोपारची घोषणा होती आणि आठवा मी इथेच येऊन नाशिकमध्ये येऊन काय सांगितलं होतं आपली सभा झाली होती आणि ती सभा देखील एवढी मोठी सभा झाली होती एक तर मी पोचायच्या आधी भरपूर पाऊस पडून गेलेला धो धो पाऊस झालेला आणि मग मला आठवतं पाऊस पडल्यानंतर मी फोन केले एक दोन मी बोलू विलासजी मी येऊ का तर सांगतात जी काही चिंता करू नका इकडे लोक कोणी हल्लेली आहेत हे पक्के आपल्या बाजूनी लोक आहेत आपल्याला आशीर्वाद देणारे लोक आहेत आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत तुम्ही ह्या आणि बघा इथे काय चमत्कार होत तो आणि मी खरोखर आल्यानंतर मला जे वातावरण दिसलं मी एकतर कुठच्याही जिल्ह्यात गेल्यानंतर सहसा माझ्या गाडीची काच खालती असते कोणी हात केलं की मी हात मिळवतो बोलतो विचारतो दादा काय चाललंय ताई काय चाललंय आणि सगळे मला सांगायचे तुम्ही एक राजा माणूस दिलाय त्याला आम्ही दिल्लीत बसवल्याशिवाय राहणार नाही हेच वातावरण त्यावेळी होत आणि त्याच वेळी मला आठवत जेव्हा मी कोणाशी ट्रॅफिकमध्ये असताना बोलत असतो काही असताना या गेल्या दोन वर्षात मला प्रत्येकाने सांगितलेलं मग जातपात धर्म हे न बघता मला सांगितलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला सांग की आम्ही तुमच्यासोबत आहोत जे घडलं तर चुकीचं घडलं जे घडलं ते व्हायला नाही पाहिजे होतं तुम्ही महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दाखवत होता तुम्ही महाराष्ट्राला सुवर्णकार दाखवत होतात महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्रासाठी चांगल्या गोष्टी होत होत्या आणि तीच पोटदुखी भाजपची होती की महाराष्ट्र पुढे चाललेला आहे आणि तेच भाजपला खटकत होतं की हा महाराष्ट्र पुढे जातोच कसा पण मला आठवतं त्या सभेत आल्यानंतर चिखल तर तुडुंब भरलं होतं चिखलाने मैदान सगळीकडे कचकच कचकच झालं कच, कच होतं आणि तिथे देखील आपली जनता नाशिककर इथे बसले होते मला आशीर्वाद द्यायला आणि हे सांगेल की घरी जाऊन सांग की आपली सत्ता ही येणार म्हणजे येणारच आणि इथे आपला खासदार येणार म्हणजे येणारच ते तुम्ही करून दाखवलं तो चमत्कार तुम्ही करून दाखवलात आणि आज जर महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिलीत तर मी सगळ्याच आपल्या सा लोकांना सांगत असतो सगळ्या सा आपल्या कार्यकर्त्यांना सांगत असतो नेत्यांना सांगत असतो उपनेत्यांना सांगत असतो पदाधिकाऱ्यांना सांगत असतो कार्यकर्त्यांना सांगत असतो की आजची जी परिस्थिती आहे ती चमत्कारापेक्षा काही वेगळी नाही आणि तो चमत्कार तुम्ही घडून दाखवलेला आहे कारण चमत्कार असा झालेला तुम्ही बघा कोणाच्या दुःखात आपण आनंद मानत नाही पण जगातला सर्वात मोठा पक्ष भाजप ईडीआयटी सीबीआय विश्वगुरु सगळं त्यांच्या सोबत युक्रेन मधलं युद्ध थांबवलं होतं बापांनी मणिपूरमध्ये बघितलं नाही पण युक्रेन मधलं थांबवलं होतं हे सगळं असूनही आज भाजपा महाराष्ट्रात कितीवर आहे किती खासदार आहेत भाजपाचे नऊ आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आपले बारा खासदार चोरले चाळीस चोरांना पळवलं मुंबईसारख्या शहरामध्ये पन्नास नगरसेवक नेले अनेक ठिकाणी नेते उपनेते नेले आणि तरी देखील आपण पण कितीवर आहोत हा चमत्कार आहे हातात काही नव्हतं साम दाम दंडभेद सगळं त्यांच्या हाती होत जे काही धन होतं तन मन धन बोलतो आपल्याकडे तन होतं आणि मन होतं धन त्यांच्याकडे होतं ठीक आहे तुमच्याकडे जरी राहिलं तरी तन आणि मन आमच्यासाठी महत्वाचं आहे कारण हा महाराष्ट्र आहे इथे आम्ही धनाच्या समोर झुकत नाही ना दिल्लीसमोर झुकतो आम्ही इथे झुकतो ते आमच्या संतांसमोर झुकतो आम्ही झुकतो ते आमच्या मावळ्यांसमोर झुकतो आणि आम्ही झुकतो ते छत्रपतींसमोर झुकतो नतमस्तक होतो त्यांना पण आज जे चित्र आपल्याला दिसतंय महाराष्ट्रामध्ये ते हेच आहे की ही जी काही महाबिघाडी झालेली आहे जे मिंदे सरकार आहे जे खोके सरकार आहे जे भाजप प्रणित खोके सरकार आहे है। यांची हकालपट्टी करतायत कधी कर जनता हे ज्या क्षणासाठी थांबलेले आहेत भीती बघा त्यांच्या मनात किती आहे मला तुम्ही सांगा जरा ह्या शहरामध्ये शेवटची महानगरपालिकेची निवडणूक कधी व्हायला पाहिजे होती फेब्रुवारी दोन हजार बावीस बरोबर आहे म्हणजे मुंबईसोबत पुण्यासोबत ठाण्यासोबत झाली का निवडणूक इथे नाही झाली म्हणजे महाराष्ट्र तुम्ही बघा दोन हजार बावीस साली जेव्हा आपलं सरकार पाडलं या खोकेच्या लोकांनी मिंदे सरकारनी आपलं सरकार पाडलं सरकार पाडल्यानंतर ना मुंबईत निवडणूक होऊ दिलेली आहे ना पुण्यात निवडणूक होऊ दिलेली आहे ना नागपूरमध्ये हो निवडणूक होऊ दिलेली आहे ना नाशिकमध्ये निवडणूक होऊ दिलेली आहे ना ठाण्यात जो त्यांचा गड समजतात तिथे न निवडणूक होऊ दिलेली नाही ना कोल्हापूर सोलापूर वसई विरार पनवेल कुठेही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालीच नाही म्हणजे तुम्ही विचार करा जनतेचे काय हाल आहेत आज पण येताना बघत होतो मी गल्ली गल्लीत जात असताना इथे येताना काही वळणाच्या गल्ल्या होत्या कुठे कचरा पडला आहे कुठे खड्डे आहेत आणि खड्डे बुजवणार तरी कोण कारण आज जर स्थानिक नगरसेवक नसतील तर जनता म्हणून आपण हे विषय जाऊन घेऊन जाणार कोणाकडे हा प्रश्न असतोच आमदार आमदारांचे विषय बघत असतात खासदार दिल्लीचे विषय बघत असतात मतदारसंघाचे विषय बघत असतात आता ह्या दोन वर्षात आम्हाला सगळ्यांना आमदारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयात हात घालायला लागलेला आहे कारण नाहीलाज आहे आज आपण पाहतोय प्रशासक म्हणून जे म्युन्सिपल कमिशनर सगळीकडे काम करत आहेत बट्ट्या त्या बोल झालेल्या कामाचा चौथा झालेल्या कामाचा कुठेही काम सरळ मार्गाने होत नाहीये प्रशासकाच्या माध्यमातून मिंदे सरकार असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री असतील म्हणजे स्वतः अलिबाबा असतील हे सगळे महाराष्ट्र लुटायला निघालेले आहेत आज मी तुम्हाला शब्द देतोय ज्या दिवशी इथे निवडणुका होतील त्या दिवशी आपलं सरकार बसेल आणि त्या दिवशी सरकार बसल्यानंतर पहिलं काम आपलं हेच असेल आणि ज्या ज्या शहराला लुटलेलं आहे त्या त्या अधिकाऱ्यांना आणि त्या त्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आपण थांबायचं नाही हा महाराष्ट्र आपण लुटू द्यायचा नाही आपला महाराष्ट्र आहे आपण जे लढत आहोत महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत आपण लढत आहोत त्या महाराष्ट्राच्या आत्मासाठी लढत आहोत महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढत आहोत पण आज आपण पाहतोय जी काही परिस्थिती आपल्या राज्याची करून ठेवली आहे महानगरपालिकेच्या निवडणुका दोन वर्षात होऊ दिलेल्या नाही आहेत रस्त्यात खड्डे असतील पाणी कुठे तुंबत असेल कचरा सासत गेलेला आहे शाळांची जी परिस्थिती होत चाललेली आहे म्युन्सिपल हॉस्पिटलची परिस्थिती होत चालली आहे पण आपण जायचं तर कोणाकडे जायचं वॉर्ड ऑफिसर अनेक ठिकाणी अने नेमले नसतात प्रशासकाचे दरवाजे बंद असतात आणि मिंदेंकडे तर पोहोचूच शकत नाही जर तुम्ही खोके घेऊन गेलात तरी सांगितलं मी महाराष्ट्राला धोके देईन तर तुम्ही मिंदेंकडे पोहोचू शकता तुम्ही सांगितलं महाराष्ट्राच्या हिताचं बोलत आहे तर तुम्ही मिंदेंपर्यंत पोहोचू शकत नाही ही आज परिस्थिती आहे दुर्दैवी परिस्थिती आहे आज परिस्थिती ह्या महाराष्ट्राची काय चालली आहे आपण आता मी येताना पाहत होतो वाजेसाहेब हा आपल्याला दिल्लीत विषय घ्यायलाच लागेल आणि आपण घेतलेला आहे विषय तरी देखील आता काहीतरी मोठा विचार करायला लागेल जे तीन महत्वाचे महामार्ग आहेत आपल्या राज्यामध्ये मुंबई गोवा महामार्ग असेल मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल कधीतरी ह्या गद्दारांनी ह्या रस्त्यावरनं पळून गेले असते गुवाहाटीला तर कळला असता हा रस्ता कसा आहे पण आज मी सांगतो इथे गडकरी साहेब कधीतरी आमच्या रस्त्यांवर या तुमच्याचकडे हे खातं आहे किती वाट लागली ह्या रस्त्यांची जरा पहा कदाचित तिथे हाडवैद्यांचं दुकान सुरू करायला लागेल दवाखाना सुरू करायला लागेल अशी परिस्थिती आहे पण ट्रॅफिक हा वाढत चाललेला आहे मध्ये कुठे नेटवर्क नसतं रस्ते एवढे भयानक झालेले आहेत महामार्ग असतील राज्याच्या महामार्ग असतील राष्ट्रीय महामार्ग असतील आपल्या शहरातले रस्ते असतील भयानक परिस्थिती उद्भवत चाललेली आहे पण आज ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे कारण मिंदे सरकारचं एकच लक्ष आहे की प्रत्येक दिवस तो आपला प्रत्येक दिवस तो कॉन्ट्रॅक्टरचा आणि कॉन्ट्रॅक्टरकडून मलाही काढतोय कधी आणि महाराष्ट्राला धोके देतोय कधी पण आज महाराष्ट्रामध्ये मा स्थानिक स्वराज्याची निवडणूक नाही तसं काल पर्वाकडे जर आपण पाहिलं असेल तर निवडणूक आयोगाची देखील एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेत दोन राज्यांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत जाहीर झालेल्या आहेत जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झालेली आहे जिथे सहा वर्ष निवडणूक घेतली नव्हती आणि हरियाणामधली निवडणूक जाहीर झालेली आहे पण महाराष्ट्राची निवडणूक अजूनही जाहीर झालेली नाही महाराष्ट्राची निवडणूक जाहीर झालीच नाही आपल्याला वाटलं होतं की झारखंड असेल हरियाणा असेल महाराष्ट्र असेल जम्मू काश्मीर असेल ह्या चारच्या चार, चार निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील साधारणपणे ह्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतल्या जातील आणि त्या निवडणुका करून आपण आपल्या कामाला मोकळी होऊ ह्या महाराष्ट्राला जे संकट आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे अवकाळी सरकार आपल्या जे डोक्यावर बसवलेलं आहे ते कधी ना कधीतरी दूर होईल जे लुटणारे आपले डोक्यावर बसवलेले आहेत भाजपचे लोक ते कधी ना कधी आपण पळवू शकू पण अजून ते होऊ शकलेलं नाही कारण ज्या प्रकारे मिंदे सरकारच्या मनात स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल एक भीती बसली की निवडणुका आपण हरू निवडणूक आपण हरू आणि त्याच कारणामुळे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात देखील निवडणुका लांबवल्या गेलेल्या आहेत निवडणुका ज्या ह्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होत्या त्या देखील त्यांनी पुढे ढकललेल्या आहेत या, ते आहे या सरकारला आता नैतिक कुठचंही कारण राहिलं नाहीये निवडणुका पुढे ढकलण्याचं नैतिकता राहिलीच नाही तुम्ही कुठच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट आहे त्या सरकारमध्ये मला सांगा ज्या महाराष्ट्राने तुम्हाला नाकारलेला आहे ज्या महाराष्ट्राने भाजपाला नाकारलेला आहे ज्या महाराष्ट्राने फुटलेल्या नाकारलेला आहे राष्ट्रवादीला नाकारलेलं आहे कुठच्या अधिकाऱ्यांनी तुम्ही सरकार आहे एक दिवस पण तुमचा असू शकत नाही खरं तर राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि निवडणुकीला सामोरी जायला पाहिजे होतं पण निवडणुकीला सामोरी जाण्याची हिंमत नाही म्हणून प्रत्येक दिवस हा आपला प्रत्येक दिवस हा कॉन्ट्रॅक्टरचा प्रत्येक दिवस लुटण्याचा महाराष्ट्राचा हे त्यांनी ठरवून महाराष्ट्र लुटायला घेतलेलं आहे आणि लुटायचं ते कसं लुटायचं लुटायचं किती लुटायचं कुठेतरी लाज असायला पाहिजे कुठेतरी खद्द असायला पाहिजे कुठेतरी शरम असायला पाहिजे पण ती न ठेवता आपण पाहतोय प्रत्येक गोष्ट आज एवढी भयानक वळणावर निघालेली आहे प्रत्येक प्रत्येक विषय जो एका भयानक वळणावर निघालेला आहे तुम्ही मला सांगा इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत जरा हात वरती करून दाखवा मला महिलांनी जरा मूठ दाखवा तुमची ताकद दाखवा आज मी तुम्हाला विचारत आहे की आपल्याला जे लाडकी बहीणमधून पैसे पाहिजेत की आपल्याला सुरक्षा पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे हा फार महत्वाचा विषय हा फार मोठा विषय महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी महाराष्ट्राच्या आत्मेसाठी फार महत्वाचा विषय मी जे सांगतो ते विचार करा लाडकी बहीण योजना लाडकी बहीण त्यांना आत्ता आठवले दोन अडीच वर्षानंतर ह्या बहिणी आठवल्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आपण आंदोलन केले असतील जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार झाले असतील बलात्कार झाले असतील कधीही बहिणी आठवल्या नाहीत खरं तर तसं पाहिलं गेलं तर सुरुवातीपासून आम्ही ओरडतोय सुरुवातीपासून आमचं आंदोलन सुरू आहे सुरुवातीपासून आम्ही हाच विचार घेऊन पुढे आलेलो आहे की ज्या सरकारमध्ये ज्या मंत्रिमंडळामध्ये दोन असे मंत्रिमंडळ मंत्री बसवलेले आहेत एक ज्यांनी महिलांवर भयानक अत्याचार करण्याचे आरोप आहेत उत्तव साहेबांच्या सरकारमध्ये आपण त्यांची हकालपट्टी केली होती उत्तम साहेबांनी सांगितलं गेटआउट तुमच्यासारखी व्यक्ती आम्हाला नको माणसाला बसवलेलं आहे हे असे लोक तुम्हाला भाऊ तुमचे वाटू शकतात का वाटू शकतात का दुसरे मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेना चला एक मिनिट विचार बाजूला ठेवा की त्या खासदार आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या नेत्या आहेत पण ज्या भयानक शिव्या सुप्रिया ताईंना त्यांनी टीव्हीवर दिल्या टीव्हीच्या कॅमेऱ्या दिलेले दिलेल्या आहेत त्यांना देखील त्यांनी मंत्रिमंडळात बसवलेलं आहे तुम्ही मला सांगा असली लोक तुमचे भाऊ कधी होऊ शकतात का ओ जे लोक जो भाजपाला गुजरात मध्ये औक्षण केलं त्याचं स्वागत केलं त्याला मोठ्या मिरवणुकीत नेलं का तर ते त्यांनी बिलकिस बानोचा बलात्कार केला जे ज्याच्यावर बलात्कार झालेला आहे तिची जात पात धर्म न बघता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे हा खरा भाऊ आहे पण आज निवडणूक आलेल्या आहेत आणि म्हणून सगळीकडे सांगतायत आणि म्हणून म्हटलं तर आणि म्हणून माझा वेगळा ना म्हणून तसं नाही आहे पण आज त्यांना सांगतायत आत्ता जाहीर केलं दीड हजार रुपये आम्ही देऊ नंतर सांगतात परत जर आम्ही निवडून आलो तर जास्ती देऊ घटना घटनाबाह्य मुख्यमंत्री महोदय मी तुम्हाला आज सांगत आहे हिंमत असेल तर वाढीव आत्ताच द्या खोट बोलू नका तुमच्यावर विश्वास या महाराष्ट्राचा नाही आहे <laughs> जी व्यक्ती जो माणूस एवढा निर्लज्जपणे गद्दारी करू शकतो आपल्या नेत्याच्या सर्वात कठीण काळात त्याच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो खोटं बोलत फिरू शकतो वीस वर्ष ज्यांच्याकडून सगळं ओरबाडून घेतलं त्याच व्यक्तीला तुम्ही दगा देऊ शकता अशा व्यक्तीवर या महिलांचा या महाराष्ट्राचा विश्वास बसू शकेल काय आज तुम्ही जरा आरशात बघून जरा हा स्वतःला प्रश्न विचारा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना मी आज देखील सांगत आहे की येणार सरकार आमचा आहे आणि आमच्या बहिणीला आम्ही वाढीव लाडली बहिणातून देऊच पण सुरक्षा देखील देऊ आणि जो कोणी बलात्कार करतो खरं तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला दोन मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या <laughs> दोन मिनटं तर कालच्या बदलापूरच्या रेल्वे स्टेशनमध्ये सोडून द्यायला पाहिजे होतं पण किती भयानक प्रकार आहे किती विचित्र प्रकार आपल्या महाराष्ट्रात झाला तीन कि चार वर्षाच्या त्या मुलीवर कुठच्याही महिलेवर खरं तर कुठचही वयगट असो असे प्रकार झालेच नाही पाहिजे जो असा प्रकार झाला तर त्याला भर चौकात फासावरच लटकवलं पाहिजे पण हा प्रकार जो झालेला आहे तीन कि चार दिवस एफ आय आर घेतली नाही बरं एफ आय आर घेताना देखील त्या महिलेला प्रेग्नेंट महिला होती गरोदर महिला होती तिला दहा तास त्या पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि कुठे ना कुठेतरी काल लोक उत्स्फूर्तपणे आंदोलन करायला लागली तर त्याच्यावर लाठीचार्ज झाला किती निर्दयी प्रकार या महाराष्ट्रात सुरू झालेला लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता कारण पोलीस यंत्रणे जो पण तुम्ही आदेश देत नाही तो पण अशा मॉपवर कधी लाठीचार्ज करू शकत नाही आणि हाच प्रश्न मी जेव्हा जरंगे साहेबांवर लाठीचार्ज झाला होता तेव्हा पण विचारलं होतं की तुम्ही एस पीची बदली केली असेल तडकाफडकी अधिकाऱ्यांना असेल पण एक सीएम आणि दोन डी सी एम मधला खरा जनरल डायर कोण हे अजून महाराष्ट्राला कळलेलं नाही ते कळणं गरजेचं आहे कळणं गरजेचं आहे आमचं सरकार सांगेल कोणी हा आदेश दिला होता कुठे होते काल फडणवीस जे गृहमंत्री आहेत राज्याचे काल बदलापूरमध्ये जेव्हा आंदोलन चाललं होतं बसले होते दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये बसले होते राजकारणासाठी बसले होते स्वतःसाठी काहीतरी मागायला गेले होते काल बदलापूरमध्ये जाण्याची हिंमत होती का काल घटना बाह्य मुख्यमंत्री कुठे होते पर्वकडे पौर्णिमा होती शेतावर होते बघा माहिती काढा त्यांची शेत तर जबरदस्त काहीतरी सुपर शेतकरी ते आता ये येताना मी इथे सह्याद्री अॅग्रोला जाऊन आलो त्यांचं काम जे आहे ते तुफान आहे अफाट काम केलेलं आहे खूप शेतकऱ्यांनी त्यांनी मदत केलेली आहे पण माझा एक प्रश्न त्यांना विचारायचा राहिला की असं काय आहे रसायन जे आपले मुख्यमंत्री महोदयांच्या शेतात आहे की फक्त पौर्णिमेला आणि अमावस्याला शेतात जायला लागतं बाकी कधी जाऊन चालत नाही पण काल गृहमंत्री कुठे होते दिल्लीत बसले होते मुख्यमंत्री घटनाबाह्य कुठे होते शेतावर बसले होते काल ज्या महिलांवर तिथे ज्या स्थानिक आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे का तिथे ते एक स्थानिक त्यांचे मिंदे गटातले नेते आहेत वामन म्हात्रे त्यांनी काय सांगितलं माहितीये का इथे पत्रकार महोदय आलेत सगळे पत्रकार मित्र आलेत एका पत्रकार महिलेला त्यांनी विचारलं तू असा प्रश्न का विचारतेस तू एवढं रिपोर्टिंग का करते तुझा काही रेप झालाय का हे मिंदे सरकारद्वारे आपले कधी भाऊ होऊ शकतात का लाडके भाऊ कधी होतील का महिलांना विचारतोय आज होऊ शकतात का तुम्ही यांना कधी माफ करू शकता का काल एक आमदार आहेत भाजपचे किसन कातोरेजी त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळं पॉलिटिकल संडे मला वाटलं तिथे तरी थांबतील मर्यादा था पाळतील आज घटनाबाह्य मुख्यमंत्री असे बोललेत खाजवत बोललेले आहेत के हे की हे सगळं पॉलिटिकल आहे तिथे मोजा कोण कुठे होतं काय होतं मोजा कोण काय होतं पण मोजण्याच्या आधी पहिलं त्या महिलेला एफ आय आर दाखल करण्यामध्ये किती तास गेले आणि का गेले ते पहिलं मोजून दाखवा माफी मागा त्या महिलेची माफी मागा माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांची माफी मागा माझ्या महाराष्ट्राची की तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करत आहात आणि आज काहीतरी अजून विचित्र प्रकार कळलेला आहे मला की काल जे तिथे आंदोलक होते तीनशे आंदोलकांवर एफ आय आर टाकलेले आहेत म्हणजे तुम्ही विचार करा विचार करा ज्या महिलेला स्वतःच्या मुलीसाठी एफ आय आर टाकायची होती एफ आय आर नोंद करायची होती तिला दहा तास बसवलं चार दिवसानंतर पण काल ज्यांनी आंदोलन केलं त्या महिलेसाठी त्या तीन वर्षाच्या मुलीसाठी चार वर्षाच्या मुलीसाठी त्यांच्यावर लगेच एफ आय आर टाकले गेल्या तीनशे लोकांवर एफ आय आर टाकले गेल्या आणि त्यांची कस्टडी जो बलात्कार की जो तो माणूस आहे ना काय त्याचं नाव मला माहित नाही अंकुश की काय त्याचं नाव आहे त्याच्यापेक्षा जास्ती त्याला कस्टडी मिळालेली हा कुठचा न्याय चाललेला आहे कुठे चाललाय आपला महाराष्ट्र ही लढाई जी आहे ही विचार करा तुम्ही ही आपल्या लोकसभेसम नंतर थांबलेली नाहीये ह्या लढाईची सुरुवात आता झालेली आहे कदाचित आपल्याला वाटलं असेल की झालं लोकसभा जिंकलो लोकसभा जिंकलो म्हणजे विजयच आहे ज्या पक्षाला वाटत होतं चारसो पार जाणार त्यांचे दोनशे बहात्तर पण आले नाही त्यांना दोनशे चाळीसवर खेचला हा आपला मोठा विजयच आहे हा देशाचा लोकशाहीचा आणि संविधाचा विजय आहे आंबेडकर प्रेमी जनतेचा हा विजय आहे पण आज ही लढाई थांबलेली नाही आहे कारण हा महाराष्ट्रामध्ये दे देखील संविधानाला बाजूला करण्याचा पूर्णपूर प्रकार चालू आहे दोन वर्षापासून सुरू आहे ज्या मिनिटाला एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं एक घटनाबाह्य सरकार एक महाराष्ट्र द्वेषणे सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं त्या मिनिटापासून संविधानाची लढाई आपली सुरू आहे आपल्याला आठवत असेल उद्धव साहेबांनी त्यावेळी सभा देखील घेतली होत्या वज्रमूठ संविधान रक्षणाची ही सभा महाराष्ट्र स्वाभिमान सभा जरी असली महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी असली तरी ही सभा त्या संविधानासाठी पण लढत आहोत आपण कारण इथे जर पुन्हा एकदा त्यांना जिंकून दिलं तर हा जो अन्याय आपल्या डोक्यावर बसवलेला आहे हा कायमचा आपल्या डोक्यावर राहील आज महिलांचा विषय जसा आहे तसं शेतकऱ्यांचा विषय तर आहेच याच नाशिकमध्ये आंदोलन झालं होतं की कांद्याची निर्यात बंदी गुजरातमध्ये पहिली हटवली मग महाराष्ट्रात हटवली का अन्याय ह्या महाराष्ट्रावर होत आहे का असा राग तुमचा माझ्या महाराष्ट्रावर आहे की सगळं काही गुजरातला मिळत आहे पण महाराष्ट्राला कमीत कमी, कमी मिळणार तुम्ही मला सांगा जसं शेतीमध्ये हे सगळं होत असताना उद्योग क्षेत्रात या नाशिकमध्ये मोठ्या एमआयडीसी आहेत तुम्ही मला सांगा ह्या दोन वर्षामध्ये आणि हे कदाचित तुम्हाला वाटत असेल की अरे हा आदित्य परत परत तेच काय सांगतोय पण तरुण मला जे दुःख झालंय तरुण मनाला ते हेच आहे की आज अनेक तरुण तरून, तरुणी मला भेटत असतात मी त्यांना विचारतो तुमच्याकडे नोकऱ्या आहेत का रोजगार आहे का मला सांगतात ते नाही आदित्य जी आम्ही रोजगार शोधत आहोत आत्ता गाडीमध्ये मला एक बातमी कळली की एक इंजिनियर चोवीस वर्षाचा चोवीस की पंचवीस वर्षाचा घर सोडून गेलेला आहे मोबाईल घरी सोडून गेलेला आहे का तर त्याला नोकरीच मिळत नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि सरकारनी काय स्कीम आणली आहे इथे नाही जर्मनीमध्ये तुम्हाला आम्ही नोकऱ्या देऊ म्हणजे काय हा प्रकार सुरू आहे जर्मनीमध्ये जायला तुम्हाला विजा देणार कोण तुम्हाला जर्मन भाषा येणार का शिकायला किती वर्ष लागणार हे सगळं करायच्याऐवजी जर्मन कंपन्याने महाराष्ट्रात बोलवा तुम्ही जे पाठवत आहे वेदांत फॉक्सकॉन पाठवलं होतं कुठे गुजरात बल ड्रग पाठवला होता गुजरात मेडिकल पार्क गुजरात सगळं काही गुजरात मग मा आमचा महाराष्ट्र जाणार कुठे आमचं आमचं महाराष्ट्रासाठी लढणार कोण आज मी तुम्हाला विचारत आहे तुम्ही या लढाईसाठी तयार आहात का कारण आज आता फसून चालणार नाही अनेक योजनांचा पाऊस पाडतील मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला लाटली बहिणाची योजना ती आपण थांबवणार नाही उलट आपलं सरकार येणारच आणि वाढीव देऊ पण त्याच्यासोबत सुरक्षा देखील देऊ शक्ती कायदा जो महिलांसाठी आणला